नमस्कार, मी सी ए मनाली पुरोहित. भारत सध्या जगातली पाचवी मोठी अर्थव्यवस्था. भारत म्हणजे सगळ्यात वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था. भारत म्हणजे पुढील काही वर्षात हमखास वाढणारी अर्थव्यवस्था. या प्रगतीचं रिफ्लेक्शन म्हणजेच शेअर बाजारामधली तेजी. कोरोनानंतर गुंतवणूकदारांच्या संपत्तीत भरघोस वाढ करणाऱ्या या शेअर बाजाराच्या तेजीमुळे अनेकांना फायदा झाला. अनेक गुंतवणूकदार आणि ट्रेडर्स ह्या क्षेत्राचा चांगलाच उपयोग करून घेत आहेत. काहींनी जोडधंदा म्हणून ही सुरुवात केली, पण नंतर त्यांना करिअरसाठीचा मार्ग खुला झाला. अशीच एक सुरुवात आपण देखील करावी म्हणून तुमच्यासाठी घेऊन येत आहोत निर्मित एड्युसोलचा झेप श्रीमंतीची हा एक महत्त्वाचा आणि लोकप्रिय कार्यक्रम. या कार्यक्रमाची माहिती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आजच आपलं रजिस्ट्रेशन पूर्ण करून घ्या. धन्यवाद.